अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याचे नियम काय आहेत, ते कसं करायचं, का करायचं, त्यानंतर त्याची पद्धत कशी आहे, त्याची फलश्रुती आपल्याला काय मिळते, यासोबत असं जे लहान मुलं असतात म्हणजे स्कूलचे म्हणा कॉलेजचे, त्या मुलांनी पण हे पारायण केले तर चालतं का? तर स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे काय काय नियम आहेत आणि कसं करायचं, काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बघा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे वाक्य ऐकले की आपल्यासमोर स्वामी येत असतात. आणि बरेचसे लोक स्वामींच्या चरणी लीन होऊन अगदी म्हणजे स्वामींना आहे ना त्यांनी सर्वस्व मानलेलं असतं. तर म्हणून स्वामी चरित्र सारामृताचं ज्यांनी पाठ केलेले आहे त्या दादांना, ताईंना, सगळ्यांना त्याचा 100% अनुभव आलेला असेल. आणि तुमचे अनुभव काय आहेत ते पण तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण जेव्हा तुम्ही तुमचे अनुभव सांगता तर तुमचे अनुभव ऐकल्यावर बरेचसे लोक जे आहेत तर ते पारायण करतात. आणि जेव्हा तुमच्या सांगण्यावरून कोणी पारायण वगैरे केलं तर त्याचे कुठे ना कुठे फळ जे आहे ते तुम्हालासुद्धा मिळतं. तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचा पारायण करण्याची इच्छा असेल तर त्याची आपल्याला योग्य पद्धत काय आहे, काय नियम पाळले गेले पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, कुठलीही गोष्ट तुम्ही करा, ती नियमाने केली तर त्याचे फळ मिळतं. आपण काय करतो, उगाच करायचं म्हणून कसं तरी करतो आणि फळ नाही मिळालं तर देवाला दोष देतो. मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, तरीही माझी इच्छा पूर्ण झाली नाही, आपण असं म्हणत असतो. तुम्ही कुठलीही गोष्ट मनापासून करा आणि नियमांनी जर केली तर 100% तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळतं. बरेचसे स्वामी भक्त बघा दररोज स्वामींशी संवाद साधतात. जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होतं ते स्वामींना सांगा, जे काही वाईट होतं ते स्वामींना सांगा. रोज तुम्ही आंघोळीनंतर तर सगळेच देवाचं दर्शन घेतात, पण त्यासोबत दररोज रात्रीसुद्धा झोपण्यापूर्वी स्वामींसमोर 2 मिनिट बसायचं आहे. स्वामींना तुम्ही सगळं सांगा की स्वामी, आजचा दिवस माझा खूप छान होता. थोडंफार काहीतरी तुम्ही स्वामीसोबत संवाद साधायला सुरुवात करा. तर बघा, स्वामी बरोबर तुमच्यासोबत बोलायला लागतात. स्वामी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, मार्ग दाखवतात, आपल्याला वेळोवेळी सांभाळून घेतात. आपण काय करतो, फक्त दुःख आलं की तेव्हा देवासमोर बसतो आणि देवासमोर मागतो सगळं काही. पण असं नाही, सगळ्या गोष्टीसुद्धा आपण आपल्या देवासोबत संवाद साधला पाहिजे. यामुळे ना आपल्याला एक आत्मविश्वास पण येतो आणि कधीही आपण डगमगून जात नाही, कारण आपल्याला माहिती आहे की कोणीही आपल्यासोबत नसलं तरी माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, माझा देव माझ्यासोबत आहे. तर आता बघा, हे श्री स्वामीचरित्र सारामृत पारायण तुम्हाला कसं करायचं हे मी सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, पारायण करत असताना आपल्या मनापासून इच्छा पाहिजे. कोणी सांगितलं म्हणून करू नका. तुमची मनापासून खरंच इच्छा असेल तरच पारायण करा. पहिली गोष्ट म्हणजे मनामध्ये इच्छा निर्माण होणं ही एक मोठी गोष्ट आहे. आणि हो, हे पारायण जे आहे ते तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. स्वामीचरित्र सारामृताचे 3, 5, 7, 11, 51, 108 असे तुम्ही पारायण केले तरी चालेल. आणि नाही शक्य झालं, एक जरी तुम्ही एका दिवसात पारायण संपूर्ण पारायण वाचलं, एक पाठ केला तरीही चालेल. नित्यसेवेमध्ये रोज 3 अध्याय म्हणजे 21 अध्याय असतात, तर रोज 3 3 3 असं 7 त्रिक 21, 7 दिवसामध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये संपूर्ण हे स्वामीचरित्र पारायण वाचून होते. ही नित्यसेवा झाली. म्हणजे परत संपलं परत पहिलेपासून, परत संपलं का परत पहिलेपासून. तर आता बघा, स्वामी सेवेसाठी तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर वार पाहण्याची गरज नाही. तुम्ही बघा, सोमवार, गुरुवार, त्यानंतर कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही हे पारायण करू शकता. त्यानंतर दशमी, एकादशी, द्वादशी या तिथीला 3 दिवसाचं सुद्धा पारायण केलं जातं. ज्यांना एका बैठकीमध्ये बसून हे पारायण करणं शक्य आहे त्यांनी एका बैठकीमध्येच बसून संपूर्ण पारायण करायचं आहे. तुम्हाला वाटलं मनापासून की मला आज पारायण करायचं आहे, तुम्ही एका दिवसात तुम्हाला वाटेल त्या दिवशी सकाळी बघा उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, छान देवघर वगैरे स्वच्छ करा, स्वामींना मुजरा करा आणि पारायणाला बसा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही 3, 7, 11, 21, 51 अशी पारायणं करू शकता. म्हणजे रोज ही संपूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. याला फार तर काही 1 ते 1.25 तास लागतो आणि अगदी मराठी भाषेमध्ये आहे, त्यामुळे असे संस्कृत, प्राकृत असे मोठे शब्द यामध्ये अजिबात नाहीत. आणि अगदी 1-1.25 तास म्हणजे एका 1.25 तासामध्ये तुमची संपूर्ण सेवा जी आहे तर ती पूर्ण होऊन जाईल. तर आता बघा, स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्याची वेळ कुठली योग्य असते, तर तुम्ही शक्यतोवर सकाळी करा. तुम्हाला शक्य नसेल, ऑफिस वगैरे असेल, तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही रात्री जरी वाचलं तरी चालेल, पण शक्यतो तुमची वेळ जी आहे ती रोजची एकच वेळ ठेवा. आज सकाळी वाचलं उद्या रात्री असं करू नका. तुम्हाला जमेल त्या वेळेत करा, मात्र रोजची वेळ ठरवून एकच वेळ ठेवा. पारायण सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला तुमची कुलदेवता, त्यानंतर तुमचे कुलदैवत यांचं स्मरण करून स्मरण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे, स्वामींना मुजरा करून त्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. पूजा मांडणी वगैरे असं काही नाही. ग्रंथ रोज देवघरामध्ये एका पाटावरती ठेवून ग्रंथाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पारायण झाल्यानंतर पुन्हा ग्रंथ कपड्याने झाकून ठेवायचा आहे. फार वेगळी पूजा मांडणी वगैरे काही करायची नाही. आणि हो, पहिल्या दिवशी संकल्प करावा. उजव्या हातात पाणी, अक्षदा, फूल घ्यायचं आहे. तुमचं नाव, गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. स्वामी महाराजा, माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या. मी इतके 1, 3, 7, 21, 51 पारायण करणार आहे. त्यामुळे मला ताकद द्या, माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. ही माझी नम्र विनंती. अशी नम्र विनंती स्वामींना तुम्ही करा आणि हातातील पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. म्हणजे संकल्प करून झाला आणि त्यानंतर तुमच्या पारायणाला सुरुवात करू शकता. आता नैवेद्य वगैरे तुम्ही तुमच्या स्वयंपाकात साधं जेवण, सात्विक भोजन म्हणजे तुम्ही जे साधं जेवण, वरण भात, पोळी भाजी वगैरे जो तुम्ही स्वयंपाक बनवला त्यातला नैवेद्य दाखवा. नंतर तो नैवेद्य तुमच्या घरातील सर्वांना प्रसाद म्हणून जेवायला द्यायचा आहे. ठीक आहे. आता स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे नियम म्हणजे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मनापासून करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पाठ तुम्हाला मनापासून करायचे आहेत. आपली मनातली इच्छा आहे म्हणून करायचं आहे. त्यानंतर वाचन करताना आपलं मन एकाग्र ठेवा. तुम्ही 1 तास द्या देवाला. देवाला 1 तास देता तर मग सगळं आवरून महिलांचं काय असतं, गॅसवर काही ठेवलेलं असतं किंवा कुणी पाहुणे वगैरे येणार आहेत तर शक्यतो तुम्हाला माहिती आहे की दिवसभरामध्ये फ्री वेळ कुठली असते, सकाळची, संध्याकाळची, हे तुम्ही जाणून घ्या आणि त्या वेळेमध्ये तुम्ही पारायणाला बसा. पारायण करत असताना घरात शांतता ठेवायची आहे. आपल्याला आपण पारायण करतोय तर मग हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. तुम्ही जर पारायण करताय 3, 5, 11, 21, 51 पारायण करताय या दिवसामध्ये तर अजिबात मांसाहार करायचा नाही. यानंतर पारायण जे आहे ते लहान मुलांनी केलं तर चालेल का? तर हो, कॉलेजची मुलं, स्कूलची मुलं जे आहेत त्यांनी ही पारायण केलं तर चालते. असे काही एवढे नियम नाही आहेत. 3, 1, 3, 7 असे पारायण केले तुम्ही तरी चालेल किंवा तुम्ही फक्त गुरुवारी एक संपूर्ण पाठ करता तेही चालेल. तर मी सांगितलं काय, आज जर तुम्हाला वाटलं मला पारायण किंवा उद्या करायचं आहे, तुम्ही लगेच 2-4 फुले आणा, स्वामींना नमस्कार करा, मुजरा करा, पारायणाला बसा. असं काही नाही की मग हेच मग तेच, अजिबात नाही. फक्त तुमची मनामध्ये इच्छा असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर बघा, असं हे स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्याचे खूप लाभ आहेत, खूप फायदे आहेत. मनातली कठोरातील कठोर इच्छा जी आहे ती पूर्ण होते. स्वामी आपली साथ सोडून कधीही जात नाहीत. हे पारायण म्हणजे आहे ना, हे केल्यामुळे तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव नक्की येतील.
तर नक्की कराल तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण अशी अपेक्षा करते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.